कार्यालय मोर्चा घेऊन आलेला होता त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्ष जी शासनाकडून शेतकऱ्याची जी फजिती होत आहे जी फसवणूक होत आहे ती फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे कारण गोरगरीब शेतकरी हा शेतामध्ये राब राब कष्ट करून मरतच आहे आणि गावातील काही कुठारी हे शासकीय अधिकाऱ्याला घेऊन अहमदपूरमध्येच त्यांचे पंचनामे हॉटेलमध्ये करीत आहेत तरी ह्या गोष्टीला कुठंतर आळा बसण्यासाठी गोरगरीब शेतकऱ्यांना कुठंतर फायदा मिळण्यासाठी हळेगावातील तर हे सर्व गोरगरीब शेतकरी आज अहमदपूर कार्यालयामध्ये मोर्चा घेऊन आलेले आहेत तरी त्यांची सविस्तर जे पंचनाम्याची जे खोटे पंचनाम्याची जी हे कृषी सहाय्यक कराटी यांच्या मार्फती झालेली आहे हे आम्ही तहसीलदार मॅडमला निवेदन दिलेलं आहे तहसीलदार मॅडमला आम्ही सांगितलेलं आहे किंवा बहात्तर तासामध्ये जर ह्या गोष्टीचा तुम्ही न्याय निवाडा जर नाही केला तर आम्ही बहात्तर तासानंतर आम्ही आमोरणून उपोषण तहसीलदार कार्यालया पुढे आम्ही करणार आहोत तरी मान्य तहसीलदार मॅडम इथं काही हजार नव्हते तरी नाही तहसीलदार मॅडमला आम्ही जर सांगितलेलं आहे कारण ह्या गोष्टीला अतिशय संतापजनक हा प्रकार आहे कारण शेतकरी गोरगरीब हा निव्वळ असा जग भिकेला पडलेला आहे तरी गावातील जे उदारी आहेत जे कृषी सहाय्यक असतील तलाटे असतील यांना हाताशी घेऊन ह्यांची जी आमदार यांची जी रक्कम पंचवीस टक्के तीस टक्के बोलली असतील ते पंचवीस टक्के रक्कम देऊन स्वतःचा फायदा करून घेत आहे कारण पंचनाम्याची जी यादी आलेली आहे ती पूर्णच्या पूर्ण खोटी यादी आलेली आहे त्यांच्या शेतामध्ये अजिबात कसलं पाणी असताना रबी इति कुठून आणि ज्यांना पाणी आहे जे राब-राब बापतील त्यांच्या रबीच्या शेतामध्ये आज येऊन कोणी पंचनामा करायला तयार नाही तरी भारी का चालू कोणी नाशिक अधिकारी आले नाही 72 तासांमध्ये तलाठी आणि कृषी सहायक कृषीचे सहायक जे पण अधिकारी असते ले भारी का त्यांची मागणी केलेली आहे

चाळीस गाव आहे पन्नास गाव आहे प्रत्येकाचा आठवड्यातून एक दिवस गावावर असावा लेबारी नियोजन मध्ये तक्रार दिलेली आहे का